आणि भीती किती असावी सरकारच्या मनात. एक निमंत्रण आलंय, माझ्या माध्यमांना कदाचित हे निमंत्रण बघितलं असेल. उद्या 17 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलमध्ये माझी लाडकी बहीण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाची पत्रिका आली का तुमच्यापर्यंत पत्रकार बांधवांनो? ही पत्रिका जर तुम्ही बारकाईनं बघितली तर या पत्रिकेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं नाव आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं नाव आहे, सगळ्या सन्माननीय खासदारांची नावं आहेत. पण फौजिया मॅडम, यामध्ये महाराष्ट्र सरकार ज्यांना घाबरले त्यांचं नावच टाकायला विसरले, ते नाव म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. महाराष्ट्र सरकार का विसरलं?